आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. एकीनं राहायचं, एकीनं खायचं, एकीनं शाळेत जायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. पाटी पेन्सिल दप्तर घेऊन शाळेत धावत जायचं हाय. पाटी पेन्सिल दप्तर घेऊन शाळेत धावत जायचं हाय. सोबतीने 1 2 3 पाटीवर गिरवायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. शालेय सफाई परिपाठाने दिसाची सुरुवात करायची हाय. वेगवेगळी आव्हाने पेलून यशाचं शिखर गाठायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. तर सध्या ट्रेनिंग झालेलं आहे, त्याच्यामध्ये होतं तेच मी सांगितलेलं आहे. कल आवडी छंद जपून स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. कल आवडी छंद जपून स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. जरी अपयश आले तरी एकटे रडत बसायचं नाही. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. दंगा मस्ती खोड्या करून सर्वाशी गट्टी करायची हाय. दंगा मस्ती खोड्या करून सर्वांशी गट्टी करायची हाय. वही पुस्तके खडू फळा यांनाच जीवलग मानायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही. एकमेकांना मदत करून निपुण भारत घडवायचा हाय. एकमेकांना मदत करून निपुण भारत घडवायचा हाय. गुरुला शिल्पकार मानून आई वडिलांचं नाव कमवायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही.
एकीन राहायचं, एकीन खायचं, एकीन शाळेत जायचं हाय. आम्ही साऱ्यांनी ठरवलं हाय, आता घरी बसायचं नाही, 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 नाही. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप छान सर, धन्यवाद. पुढच्या कवयित्री आहेत नलिनी अहिरे, नाशिकहून आलेले आहेत. कृपया जोरदार टाळ्या वाजवा.